महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव व शहर तालुक्याच्या वतीने मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते, मार्गदर्शक ज्येष्ठ नेते रवींद्रभाऊ झावरे यांच्या नेतृत्वाखाली आगार प्रमुख कोपरगाव यांना आज एक निवेदन देण्यात आले. त्या निवेदनात स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे की कोपरगाव बेट नाका व साईबाबा कॉर्नर येथे अधिकृत बस थांबा होणे गरजेचे आहे, कारण त्यांच्या जवळपास महाविद्यालय, शाळा असल्या कारणामुळे विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना बस न थांबल्यामुळे विद्यार्थ्यांना बस स्टॉप ते शाळा आणि शाळा ते बस स्टॉप ही पायपीट करावी लागते आहे. तसेच वृद्ध व्यक्ती, दिव्यांग यांची देखील परिस्थिती अवघड असल्याने यांना त्रासाला सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे साईबाबा कॉर्नर ते बेट नाका या ठिकाणी बस थांबा अधिकृत असावा म्हणून आज निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सतीश अण्णा काकडे यांनी एस टी महामंडळाचे काही ड्रायव्हर व कंडक्टर उग्रट भाषा वापरतात, बस थांबवत नाही, वृद्धांना व महिलांना व दिव्यांगांना त्यांच्या सोयीनुसार बोलतात, अर्वाच्य भाषेत बोलतात, हे इथून पुढे खपवून घेतले जाणार नाही. असे आढळल्यास मनसे स्टाईलने आगार व्यवस्थापक कोपरगाव बसस्थानका प्रमुखांना धडा शिकवणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तसेच बसस्टँड येथे महिला व पुरुषांसाठी सुलभ शौचालय असून ते स्वच्छ नसतात, कधी कधी तेथे पाणीही नसते. त्यामुळे अस्वच्छ शौचालयाची दुर्गंधी बस प्रतीक्षालयात अर्थात बस स्थानकामध्येच नागरिकांना सहन करावी लागते. नागरिकांना बस स्थानकात पिण्याचे पाणी देखील नाही येत. तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला प्रवासी यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही सी सी टी व्ही चालू ठेवणे गरजेचे आहे. परंतु बस स्थानकात असलेले कॅमेऱ्यांची प्रती प्रतवारी खराब असल्याने किंवा हलक्या प्रतीचे कॅमेरे असल्या कारणाने त्यावर नीट चेहराही दिसत नाही, घटना घडलेल्याही लवकर समजत नाही. परंतु बस स्थानकात आता सी सी टी व्ही कॅमेरे बसवताना उत्तम प्रतवारी असलेले कॅमेरे बसवणे गरजेचे आहे, जेणेकरून चोऱ्या माऱ्या किंवा छेडछाड या सर्व गोष्टींवरती आळा बसेल. यासाठी आवारामध्ये दोन पोलीस व एक होमगार्ड असावा अशी देखील मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. या सर्व मागण्या जर येत्या आठ दिवसात पूर्ण झाल्या नाही तर मनसे स्टाईलनं व्यवस्थापकाला, बसस्थानकाला उत्तर देऊ असा खणखणीत इशारा मनसे शहराध्यक्ष सतीश अण्णा काकडे व हिंदू सम्राट संघटना अध्यक्ष बापूभाऊ काकडे यांनी दिला आहे. याप्रसंगी राजेशजी लुटे, जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर, अनिल भाऊ गाडे, उपशहर अध्यक्ष राजाभाऊ जाधव, उपतालुका अध्यक्ष संजय जाधव, कामगार तालुका अध्यक्ष बंटी सपकाळ, उत्तर जिल्हा अध्यक्ष आतिश शिंदे, विद्यार्थी शहर अध्यक्ष अनिल सुपेकर, विद्यार्थी उपशहर अध्यक्ष प्रतीक त्रिभुवन, विद्यार्थी उपशहर तालुका अध्यक्ष श्री बल्ली पाटोळे, कामगार शहर अध्यक्ष जावेदभाई शेख, वाहतूक तालुका अध्यक्ष सचिन खैरे, वाहतूक शहर अध्यक्ष अनिकेत खैरे भैया, भैया काकडे, विठ्ठल गुंजाळ यांच्यासह कोपरगाव शहर व तालुक्यातील मनसे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहराच्या व तालुक्याच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलेले आहे की बुवा बस थांबा करा. मागच्या वेळेस उर्मट कंडक्टरनी थांबल्या नसल्याने भांडणं झाले आणि ते पार पोलीस स्टेशनपर्यंत गेले. त्याच्यामुळे आमच्यावर काम याच्यामध्ये केसेस झाल्या, कामात अडथळा म्हणून अशा प्रकारचे भांडणं होतात. आणि माझ्यासारख्या संघ झाल्या तर लोकांच्या लोकांसंग का करत असतील याचा विचार सुद्धा करू शकत नाही. याच्यासाठी ते थांबा करण्याची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आणि आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यानंतर त्यांनी जर केलं नाही तर मनसे स्टाईलनी आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. सेना कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते, तसेच आमचे नेते रवींद्र भाऊ धावरे यांच्या अध्यक्षतेखाली डेपो मॅनेजर यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की बस स्थानक या ठिकाणी कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाहीये. शौचालयामध्ये अतिशय दुर्गंधी येते, त्याचा वास येतो, तिथे लोकांना बसणं सुद्धा अशक्य झालेलं आहे. त्याच प्रकारे इथे फक्त आपण जर बघू शकतो तर समता पत संस्था आणि व्यापारी महासंघाच्या वतीने दोन कॅमेरे लावलेले आणि त्यांचे दोन कॅमेरे असे चारच कॅमेरे जिथे कायम मारहाण होती, लुटमार होती, छेडछाड होती महिलांची, तर ते सीसी कॅमेऱ्यामध्ये येत नाही. तर आमची त्यांना विनंती आहे का लवकरात लवकर तुम्ही कॅमेरे तिथे बसवा आणि पोलिसांना मदत होईल आणि चोर वगैरे हे जे आहे यांना धरण्यासाठी मदत होईल. त्यानंतर आम्ही तिसरा विषय त्यांना असा सांगितला की इथं इतकी छेडछाड होती महिलांची, विद्यार्थ्यांची तर आणि मारहाणी होती. दोन दिवसापूर्वीची ते काही विद्यार्थ्यांची अक्षरशः रक्तबंबाळ अशी टाकाटाकी झालेली आहे आणि काल ते परवा एका महिलेचं इथं मंगळसूत्र गेलेलं आहे. अशा अनेक प्रकारे इथं दररोज काही ना काही चालूच असतं. तर आम्ही त्यांना अशी विनंती केलेली आहे की आपल्या डेपोच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला सांगून एखादा पोलीस कर्मचारी किंवा होमगार्ड असा चोवीस तासाकरता बारा तासाकरता इथं आपण उभं करावे, जेणेकरून हा जो प्रकार होणार आहे हा होणार नाही, अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्यांनी देखील सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनसे आभार आहे. तसेच काही दिवसापूर्वी आमचे मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा पुण्यावरून कोपरगावला येत असताना एक उर्मट कंडक्टर यांनी बस थांबा, बेट नाका येथे बस थांबा असून देखील बस तिथे थांबवलेली नव्हती. त्याच्यावरून इतका वाद झाला की एकामेकावर केसेस करण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही महत्वाचा विषय तोच मांडलेला आहे की विद्यार्थ्यांची तिथे केजेस कॉलेज आहे बेट नाक्यावर, तिथे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांची अतिशय गैरसोय होती. त्याच प्रकारे S H M college, Sanjeevani college, K B P विद्यालय तिथे देखील बस थांबा नसल्यामुळे काही उर्मट आणि अतिशहाणे ड्रायव्हर व कंडक्टर हे डायरेक्ट बसेस बस डेपोमध्ये घेऊन आल्यामुळे त्यांना इथे येऊन पुन्हा पायपीट करीत कॉलेजमध्ये शाळेमध्ये जावं लागते आणि वयोवृद्ध लोकांना सुद्धा नाक त्रास सहन करावा लागतो. तर आमची त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही बेट नाका आणि साईबाबा कॉर्नर या ठिकाणी तुम्ही बस थांबा, लवकरात लवकर लावा अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. आठ दिवसाची आम्ही मुदत दिलेली, आठ दिवसात जर बस थांबा आणि आम्ही दिलेली हे जर नाही केले तर मनसे स्टाईलनी त्यांना आम्ही धडा शिकू. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जिथं शौचालय तिथं महिलांचे बाथरूमचे आणि याचे पैसे घेतले जातात, तिथं वयोवृद्ध लोक व्यक्तींना, अपंग व्यक्तींना कमोडची सोय नाहीये. सगळ्यात दुर्दैव परिस्थिती अशी आहे का तिथं लोकांना बसताच येत नाही. संध्याकाळच्या टायमाला ते बंद असल्यामुळे लोकांना उघड्यावर बसावं लागतं. ही परिस्थिती आपल्यावाली, पाणी नाही, सोय नाही, काहीच नाहीये. तर आम्ही सगळं निवेदन त्यांना आम्ही तोंडी पण सांगितलेलं आहे आणि निवेदनात पण म्हटलेलं आहे. आठ दिवसात जर हा सगळ्या गोष्टीचा त्यांनी सहानुभूती विचार नाही केला तर मनसे स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.